नमस्कार, Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण स्टार फ्रूटपासून एक रेसिपी तयार करणार आहोत. हे स्टार फ्रूट आहे, हे आंबट गोड चवीला लागतं आणि हे जेव्हा आपण कट करतो तेव्हा ते फळ ताऱ्यासारखं दिसतं म्हणून याला स्टार फ्रूट म्हणतात. हे स्टार फ्रूट आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतं, तसेच हे चवीला पण खूप छान लागतं. आपले स्टार फ्रूट्स आता कट करून झालेले आहेत. आता आपण 2 चमचे तीळ, 2 चमचे मोहरीची डाळ, 1 चमचा कलौंजी, 1 चमचा बडीशोप हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. हे कमी मंद गॅसवर भाजायचे, फुल गॅसवर हे लगेच करपतात. आणि थोडंसं तडतडलं की लालसर झालं की काढून घ्यायचे पॅनमधनं. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा रॉक सॉल्ट, 2 चमचे लाल तिखट, 1/4 चमचा हळद घालून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि पॅनमधनं आपली जी मोहरीची डाळ आणि ते तीळ काही चिकटलेले असतील तर ते काढून घ्यायचे आणि मोहरीचं तेल टाकलं आहे आपण त्याच्यामध्ये. तुमच्याकडे तीळ मोहरीचं असेल तर मोहरीचं घाला किंवा तुम्ही जे रेग्युलर खाता ते तीळ वापरलं तरी पण चालतं. आणि आता हे सर्व मसाला आणि स्टार फ्रूट आपण सगळं मिक्स करून व्यवस्थित घ्यायचं आहे. हे लोणचं खूप झटपट बनतं आणि याच्यामध्ये आपण तीळ, कलोंजी जे घातलेले आहेत त्याच्यामध्ये ओमेगा 3 मोठ्या प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे आपलं हे लोणचं एकदम पौष्टिक तयार होणार आहे. आता मोहरीचं तेल व्यवस्थित पूर्ण वाफ आल्यानंतर आपण गॅस बंद करायचं आहे आणि हे तेल आपल्या आपल्या स्टार फ्रूटमध्ये ओतायचं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे फळ आंबट असल्यामुळे याच्यामध्ये वेगळं आंबटपणा घालायची काही गरज नाही आहे, त्यामुळे आपण या लोणच्यामध्ये लिंबाचा रस वापरलेला नाही आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे बाहेर 3 ते 4 दिवस राहतं फ्रीजच्या, आणि जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर महिना 2 महिने आरामामध्ये टिकतं. पण हे आपण 2-3च स्टार फ्रूटचं हे बनवलेलं आहे, त्यामुळे हे 1-2 दिवसातच संपून जाणार. तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीमध्ये जर बनवायचं असेल तर तयार करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीनं आपलं आंबट तिखट चवीचं भरपूर ओमेगा 3 आपण तीळ, कलोंजी, मोहरीची डाळ भरपूर वापरली आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक लोणचं तयार झालेलं आहे. हे तयार लोणचं झटपट बनतं, नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतं आणि लगेच खाऊ शकतो. ह्याला काही मुरायला ठेवायची काही गरज नाही आहे, हे लगेचच आपण खायला तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.